नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे ती म्हणजे सुके झिंगे. तर सुक्या झिंग्यांची मी आज भाजी बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सुके झिंगे जे आहेत ते भिजत घालायचे आहेत आणि हे मी गरम पाण्यामध्ये घालणार आहेत. आता हे जे झिंगे आहेत ते तुम्ही बघू शकता बारीक नाही आहेत तर मोठे आहेत, जे जाड झिंगे असतात ते आहेत आणि यांची मी डोकी मोडून ऑलरेडी ठेवलेली आहेत. तर मी जेव्हा अशा पद्धतीचे मोठे झिंगे घेते ना त्यावेळी त्यांना साफ करूनच डब्यामध्ये ठेवते. साफ म्हणजे मी त्यांना धुवून वगैरे काही ठेवत नाही. तर त्यांची डोकी आणि मागची जर शेपडी जर मोठी असेल तर ती तेवढी काढून मी डब्यामध्ये ठेवून देते. तर हे जे झिंगे आहेत ना ते विदाऊट मिठाचे आहेत, म्हणजे या झिंग्यांमध्ये मिठाचा वापर केलेला नाही सुकवताना. तर काही झिंगे असे असतात ज्यांच्यामध्ये मिठाचा वापर केला जातो सुकवताना. तर हे जे झिंगे आहेत ते इकडचेच आहेत. म्हणजे माझ्या काही व्हिडिओंमध्ये तुम्हाला कळलंच असेल, मी जिथे राहते तिथे मासेमारी केली जाते आणि तिथले जे त्यांचे शिल्लक राहिलेले झिंगे वगैरे असतात ते असे सुकवतात, मीठ वगैरे लावत नाही. पण आमच्याकडे म्हणजे माझ्या आईकडे मालवणला तिकडे काय करतात, जे झिंगे असतात ते सुकवताना त्यांना मीठ लावून सुकवलं जातं, म्हणजे ती जी मच्छी आहे ती जास्त दिवस टिकते. तर ही जी मच्छी किंवा हे जे झिंगे आहेत ना विदाऊट मिठाचे सुकवलेले, तर ते जास्त दिवस राहत नाही आणि ते खराब झाले की मग ते फेकून दिले जातात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पाहिजे तेवढे झिंगे घ्यायचे आहेत आणि त्या झिंग्यांमध्ये आपल्याला कडकडीत गरम पाणी घालायचं आहे आणि 1.5 ते 2 तास आपल्याला त्याच पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे आहे. त्याच्यापेक्षा जास्त वेळही भिजत आपण ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला हे भिजत का ठेवायचे आहेत आणि तेही गरम पाण्यामध्ये, तर खाताना आपल्याला ते कचकचीत लागणार नाही आणि व्यवस्थित शिजतील. आणि मेन म्हणजे आपल्याला जसं आपण ताजे झिंगे खातो थोडेसे आपल्याला हे तसेच लागतील. मी एकदमही असं म्हणणार नाही की ताज्या झिंग्यांसारखेच लागतात, मग थोडेफार हे तसेच लागतात आणि ताजे झिंगे खाल्ल्याचीच आपल्याला फिलिंग येते. त्यानंतर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 पळी एवढं तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. याच्यामध्ये 2 मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतले, ते कांदेही याच्यामध्ये घातले आणि थोड्या वेळाने आपण थोडा वेळ कांदा परतवायचा आणि त्यानंतर मग याच्यामध्ये 1 चमचा एवढी आलं लसूण पेस्ट घातली. आता कांदा आपला नरम झाला की मग याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो आहे तर थोडासा बारीकच कापायचा, तर माझा इथे थोडासा मोठा झालेला आहे पण काही नाही, बारीकच थोडा कापायचा. म्हणजे काय होतं की तो लवकर शिजतो. आपल्याला एकदम मोठा मोठा कांदा किंवा मोठा मोठा टोमॅटो इथे ठेवायचा नाही, तर त्या भाजीमध्ये तो मिळून आला पाहिजे असं आपल्याला करायचं आहे. बट एनिवे आता माझा मोठाच झाला, राहू दे. त्यानंतर याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे. तर मी येथे आपला जो साठवणुकीचा मसाला असतो तो घातलेला आहे, धने पावडर घातलेली आहे आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तर अगदी एक एक चमचा वगैरे घातला आहे, तुमच्या अंदाजाने घाला, जसं कमी जास्त तिखट वगैरे हवं असेल तसं. तर मसाले घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घातली. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता आपल्याला एक काम करायचं आहे. आता याच्यात आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. थोडं पाणी घालून परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपले हे जे पावडरचे मसाले आहेत ते व्यवस्थित याच्यामध्ये शिजतील आणि तो जो टोमॅटो आहे तोही थोडा नरम होईल. काही काही जण काय करतात की मसाले घातल्यानंतर त्याला तेलामध्येच परतवत राहतात, पण अशाने काय होतं, एकतर तेल जर कमी झालं तर मसाले करपतात आणि तेल जास्त झालं तर ते एकदम ऑइली खाणं होतं. त्यापेक्षा मी काय करते, तेलाचं प्रमाण कमीच करते, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो परतते आणि थोडंसं पाणी घालून मग याला अशा पद्धतीने शिजवून घेते आणि याची जी टेस्ट आहे ती एक नंबर लागते. जर तुम्ही असं करत नसाल तर नक्कीच असं करून बघा. मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून शिजवून घ्या. त्यानंतर मग याच्यामध्ये भिजवलेले झिंगे घातलेत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ते म्हणजे मीठ. तर झिंग्यांमध्ये आपल्या अजिबात मीठ नाही, तर तो अंदाज घेऊन आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आंबटासाठी आपल्याला याच्यामध्ये कोकम घालायचं आहे किंवा चिंच असेल तरी घालू शकतो, पण चिंच आणि कोकममध्ये फरक आहे, त्याच्यामुळे शक्यतो मला कोकमच आवडतं, मी कोकमच घालते. जर तुमच्याकडे असेल तर शक्यतो कोकमच वापरा, नसेल तर काय चिंचेवरही चालवून घेऊ शकता. आता हे झिंगे आपल्याला शिजवायचे आहेत, तर ते शिजण्यासाठी याच्यामध्ये मी अर्धा वाटी एवढं पाणी घातलेलं आहे, अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमीच आहे म्हणा. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवलं आणि झाकणावरती पाणी घातलं जेणेकरून झिंगे आहे ते आतमध्ये लागू नये. आता मी जे भांडे यूज केले ते नॉनस्टिक आहे, त्याच्यामुळे करपण्याची शक्यता फारच कमी आहे. बट स्टील किंवा ॲल्युमिनियम वगैरे असेल तर पाणी हे नक्कीच वापरा. तर बघू शकता आता माझे झिंगे शिजलेले आहेत आणि किती मस्त असं दिसत आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेलं आहे 2 चमचे एवढं ओलं खोबरं. तर ओलं खोबरं घातल्यानंतर मस्तपैकी याला मिक्स करून घेते. आता ओल्या खोबऱ्याचा वापर केल्याशिवायही तुम्ही करू शकता, पण आमच्या या साईडला कुठलीही सुकी भाजी किंवा झिंगे वगैरे बनवलं तर त्याच्यामध्ये खोबरं हे किसून घातलंच जातं आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. तर मी हे झिंगे जे बनवले आहे ते मालवणी पद्धतीने बनवलेले आहेत आणि बघू शकता आता झिंगे आपले तयार झालेले आहेत. खोबरं घातल्यानंतर झाकण वगैरे काही ठेवलं नाही, मस्तपैकी 2 ते 3 मिनटं याला गॅसवरती अशा पद्धतीने परतवत राहिले. तर बघू शकता सुक्या झिंग्यांपासून आपण इथे ताजे झिंगे बनवलेले आहेत. आता खरंच ताजे झिंगे नाहीत, पण थोडेफार तसेच लागतात. एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.